नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
शासकीय माध्यमिक आश्रम शाळा दोधेश्वर, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक येथे शिवजन्मोत्सव साजरा. दिनांक फेब्रुवारी एकोणीस. शासकीय माध्यमिक आश्रम शाळा दोधेश्वर, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री जाधव सर हे होते. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस पूजन करण्यात आले. इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी राजे पुन्हा जन्माला या गीताने कार्यक्रमाचे सुरुवात केले. शाळेचे माध्यमिक शिक्षक दिनेश पवार सर यांनी शिवाजी महाराजांचे कार्य, कर्तव्य व जीवन कार्याविषयी त्यांच्या गुणांचे अनुकरण करावे, हीच स्वरी त्यांना मानवंदना ठरेल. शिवाजी महाराजांचे मूल्य व आदर्श डोळ्यांसमोर ठेवून जीवन जगले पाहिजे असे प्रतिपादन केले. श्री भांबरे सर यांनी शिवाजी महाराजांची कामगिरीचा इतिहास आपल्या मनोगतातून व्याख्यान केलं. माध्यमिक शिक्षिका दीपाली पगार मॅडम यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना शिवाजी महाराजांचे क्षाउष्मूळ स्व जपण्याचा सल्ला दिला. त्याप्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज, श्री माता जिजाऊ व मावळे यांची वेशभूषा विद्यार्थ्यांनी आकर्षक केले होते व परिसर सरला व विद्यार्थी विद्यार्थिनींनी ती आपले मनोगत व्याख्यान केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राथमिक शिक्षक श्री संजय पगार सर यांनी केले. शिवाजी महाराजांचे चित्र व उपक्रम असे फलक लेखन भरत कुवर सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्रीमती सैंदाणे madam, Deore madam, Desale madam, Gaikwad madam, Bangar sir, Vinod Sanjay, Ashok Shinde, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांनी परिश्रम घेऊन अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज शिव जन्मोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सटाणा संवाददाता अशोक शिंदेची रिपोर्ट.